नमस्कार, मी संगीता. मैत्रिणी, आज बघा इथं हुलगे, अगदी मोडाचे खूप छान मोड आलेले हुलगे इथे आणि अगदीच आपल्या शरीराला हे पौष्टिक बरं का. असे कडधान्य खावे, शरीरासाठी खूप चांगले असतात. मस्तपैकी असे हुलगे घेतलेत मोड आलेले आणि थोडेच घेतलेत बघा. आता ह्या थोड्याच मूठभर याची आपल्याला कशी भाजी बनवायची, त्याच्यासाठी लागणारे साहित्य घेतले टोमॅटो, कांदा, हवरी तीळ, खोबरं, लसूण, कोथिंबीर. याच्या व्यतिरिक्त काही जास्त मी घेणार नाही आहे. आता इथं तवा ठेवला आहे आपल्याला. आता थोडंसं अगदी तेल घ्यायचं आहे बघा, जास्तही तेल घ्यायचं नाही आहे. मग टाकून द्यायचं आहे कांदा. कांदा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा खोबरं टाकून द्यायचं आहे. खोबरं वल्लं आहे त्याच्यामुळं मी लवकरच टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर टाकायचा अर्धा टोमॅटो, हा कट करून घेतलेला, हा सुद्धा टाकणार आहे. टोमॅटोने अगदीच अप्रतिम अशी चव लागते आपल्या भाजीला आणि खरंच खूप छान मस्त ग्रेव्हीदार ही भाजी होणार आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त पद्धतीने परतून घेणार आहे पहा मी. चांगल्या पद्धतीने हे सगळं वाटण मी पूर्ण असं परतणार आहे, अगदी मस्त असं. त्याच्यानंतर राहिलेल्या संपूर्ण वस्तू टाकून देणार आहे पहा. अगदी सफेद तीळसुद्धा, आणि सफेद तीळ हे थंडीच्या दिवसात नक्कीच खात जा. त्याच्यानंतर कोथिंबीरही टाकली. वाटण आपलं वाटून झालेलं आहे. आता इथं कुकर ठेवला आहे, पाहू शकता तुम्ही. कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकते. तेल चांगलं तापलं की आपली द्यायची मोहरी आणि जिरी टाकून द्यायची. जिरी मोहरी छान तडतडलेली आहे, पाहू शकता. तेल आहे अगदीच मस्त तापलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण एक टोमॅटो चिरून घेतलेला तो सुद्धा मी टाकलेला आहे, पाहू शकता. टोमॅटो अगदी छान परतत आला आहे, हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आपण जे वाटण वाटलं हे बघा किती सुंदर वाटण झाले माहीम अगदी, आणि कलर बी अगदी त्या वाटणाचा खूप छान आला आहे. अगदी ते सुद्धा आपण छान पद्धतीने असं परतून घेऊया पहा. त्याच्यानंतर मी आपले घरातले बेसिक मसाले हे टाकणार आहे. कांदा, लसूण, बेडकी मिरची पावडर, मटन मसाला आणि धना पावडर इतर आणि थोडीशी हळद, असे आपल्याला संपूर्ण हे मसाले टाकून घ्यायचे आहेत, पाहू शकता तुम्ही.
तेलही अगदी छान सुटलेलं आहे आणि मस्त आता मी त्याला परतून घेते. पाहू शकता तुम्ही, छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी एक जीव म्हणतात ना, असा एक जीव करायचा आहे. आणि त्याच्यानंतर टाकायची आपल्याला कोथिंबीर आहे बघा, कोथिंबीरही टाकून दिलेली आहे. कोथिंबीरही चांगली परतून घ्यायची. मस्त अशी संपूर्ण हे परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे हुलगे स्वच्छ अगदी धुवून घेतलेले आहेत पहा, हे टाकून द्यायचे मोडाचे. आणि आता मस्त ते हलवून घेणार आहे मी. पाहू शकता तुम्ही, अगदी अप्रतिम अशी ही भाजी होते, खूपच छान. आणि तुम्हाला भातासंग तर खूपच छान लागते ही. आता तुम्हाला किती करायची त्यानुसार आपण पाणी टाकूया. थोडंसं चवीपुरतं मीठही टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आणि अगदीच छान असं तेलही सुटलेलं आहे, पाहू शकता. कारण की कमीत कमी 10-5 मिनटं मी हे परतत होते, त्याच्यामुळे छान त्याला रंग बी आलेला आहे. आता आपल्याला अगदीच 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, जास्त काही करायचे नाही आहे. मी इथं कुकर लावते गॅस, हे बघा गारही झाला आहे आपला कुकर. पहा काय रंग सुंदर आला आहे. संपूर्ण भाजी मी तुम्हाला काढून दाखवते मैत्रिणी ह्या पातेल्यात, पाहू शकता. आता थोडी दाखवण्याच्या ऐवजी सगळी भाजी काढून दाखवलेली आहे. आणि एकदा मी तुम्हाला ही भाजी पहा पळीनीसुद्धा खालवर करून दाखवते. आपली ही भाजी कशी झाली पाहू शकता. बघा, अगदीच ग्रेव्हीदार मस्त अशी ही भाजी झालेली आहे मैत्रिणी. तुम्हाला जर आवडली तर नक्कीच मला सांगा. एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीसुद्धा अगदी पटापट करा. चला मग बाय.